नमस्कार, आत्ता आपण आहोत शिवतीर्थ कराडवरती. सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवजयंतीचा उत्सव अतिशय जोरात साजरा करण्यात येणार आहे. या कराडमध्ये जी शिवजयंती साजरी होती ती महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्ये त्याचं नावलौकिक असतो. तर अशा पद्धतीनं या शिवतीर्थावरती कराडच्या दत्तचौक परिसरामध्ये शिवतीर्थ आहे. त्या शिवतीर्थावरती अशी रोषणाई वगैरे केलेली आहे आणि अतिशय उत्तम अशा पद्धतीनं ही देखावा इथं सादर केलेला आहे. मी तुम्हाला दाखवणारच आहे की दरबार मिरवणूक कशी निघते आणि कशा पद्धतीने त्या दरबार मिरवणुकीचा हा सगळा कराड भगवमय होतं हे तुम्हाला दाखवणारच आहे. म्हणजे प्रत्येक वर्षी अक्षय तृतीया या दिवशी शिवजयंती साजरी केली जाते. त्याच्या आदल्या दिवशी शिवजयंती साजरी केली जाते व दुसऱ्या दिवशी शाही दरबार मिरवणूक काढली जाते कराडमध्ये. आणि हा आहे शिवतीर्थाचा परिसर. नमस्कार, आत्ता आहोत आपण मंगळवार पेठ कन्याशाळेच्या परिसरामध्ये. भगवारक्षक मंडळ आहे आणि या मंडळाने काही देखावा सादर केला आहे, मी तुम्हाला दाखवतो आहे. आणि अशाच पद्धतीनं प्रत्येक मंडळाच्या समोर हा देखावा सादर केला जातो. आणि ज्या मावळ्यांच्यामुळे हे स्वराज्य महाराजांनी आपल्याला मिळवून दिलं त्या मावळ्यांच्या वीरगाथेवरती हा देखावा इथं सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिवाजी महाराजांची ही अतिशय उत्तम अशी ही नयनरम्य ही मूर्ती आपल्याला इथं बघायला मिळते. कन्याशाळा परिसरामध्ये अतिशय सुंदर भगवारक्षक मंडळानं हा देखावा सादर केलेला आहे. हा कन्याशाळेचा परिसर, लोक प्रचंड गर्दी करून हा देखावा इथं बघण्यासाठी येत असतात. ही श्री छत्रपतींची नयनरम्य अशी ही मूर्ती. कलाकारांना खरंच सलाम. आता मी तुम्हाला दाखवतोय जो देखावा आहे तो देखावा सादर केलेला आहे पावनखिंड या सिनेमाच्या धर्तीवरती. म्हणजे या घटनेवरती सेटचं डेकोरेशन केले प्रशांत कुंभारे, आमचे मित्र आहेत आणि त्यांच्या मंडळातील कार्यकर्त्यांनी. प्रशांत ॲक्च्युली सिनेमासाठी काम करत असतो. भगवा रक्षक मंडळ कराड या मंडळाने पावनखिंड म्हणजे बाजीप्रभू देशपांडे यांनी जी पावनखिंड लढवून महाराजांना सुखरूप विशाळगडावरती पोचवलं अशी ही पावनखिंड. त्या पावनखिंडमध्ये हा जो चित्तथरारक देखावा जो सादर केलेला आहे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी तो अतिशय सुंदर आहे. म्हणजे जिवंतपणा किंवा जो बारकावा आहे तो अतिशय सुंदर आहे. म्हणजे मावळ्यांच्या ज्या मूर्त्या तयार केलेल्या आहेत ते मूर्तिकार करण कुंभार आणि त्यांचे सहकार्य यांनी या मूर्त्या पूर्ण तयार केलेल्या आहेत. म्हणजे बघा, हे अशा पद्धतीनं आपल्याला दिवसा आपल्याला बघताना हा थरार अतिशय सुंदर असा हा देखावा सादर केला आहे. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतील, म्हणजे छोटे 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 धबधबे असतील किंवा झरे असतील किंवा त्या काळामध्ये पाण्याने अशा शेवाळलेल्या डोंगरदऱ्याच्या कपाऱ्या असतील, खूप सुंदर असा हा आणि त्यातला जिवंतपणा बघा खूप सुंदर आहे. आणि त्याचबरोबर याच मंडळातील कार्यकर्त्यांनी अयोध्येमध्ये जे आता नव्याने राम मंदिर जे उभं केलेलं आहे त्याची प्रतिकृती इथं उभी केलेली आहे आणि अशी छान अशा राम लक्ष्मण सीता आणि हनुमानाची मूर्ती पण आहे. खूप सुंदर. म्हणजे समाज प्रबोधन करण्याबरोबरच आपल्या हिंदू धर्मासाठी जे प्रेरित करण्यासाठी ज्या प्रतिकृती आहेत किंवा जी स्थळं आहेत त्यांचीही माहिती इथं मंडळाचे कार्यकर्ते देत असतात. याने पुढच्या पिढीला आपला इतिहासही कळतो आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांना उमजतात की स्वराज्य किती कठीण परिस्थितीतून आपल्याला महाराजांनी मिळवून दिलेलं आहे. एक एक मावळ्याच्या हावभाव बघा किती सुंदर केलेले आहेत. खूप सुंदर, खूप सुंदर केलं आहे. आता हा बघा, आता मी निघालो कन्या शाळेकडून आता मंगळवार पेठेकडे. प्रत्येक चौका चौकामध्ये, प्रत्येक डिवायडरमध्ये भगवे झेंडे असतील, भगव्या पताका असतील, भगव्या झालरी असतील. महाराज विराजमान आता आहोत ज्योतिर्लिंग मंदिर, ज्योतिर्लिंग गणेश मंडळ यांची ही भवानी मातेची मूर्ती आणि प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी नवीन कल्पनेने इथं देखावा सादर केला जातो.
आपण खूप सुंदर.
मंडळांचे कार्यकर्ते जोपर्यंत एकत्र येऊन असा काहीतरी उपक्रम करणार नाही तोपर्यंत या हे कराडचं प्रसिद्ध असं ज्योतिर्लिंग मंदिर, कराडकरांचं आदरस्थान असणारं हे ज्योतिर्लिंग मंदिर आणि त्याच मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केलेला हा तुळजाभवानीच्या आशीर्वादानं साकार झालेला हा देखावा. आता आपण या बाजूला बघतोय की रत्नागिरीमध्ये दिनांक 29 एप्रिल 1661 साली जे मैत्रीचे नाटक करून सूर्यराव सुर्वे यांनी तानाजी मालुसरे यांच्या सैन्यावर हल्ला केला होता, त्याचा हा देखावा. कारण तो इतिहास लोकांना आत्ता आपल्याला कळला तर पुढच्या पिढीला तो इतिहास समजणं सोपं जाईल. अतिशय सुंदर असा केलेला हा देखावा आहे.
चित्रफिती असतील किंवा कटआउट्स असतील, या माध्यमातून या कार्यकर्त्यांनी हा देखावा इथं जिवंतपणे सादर केलेला दिसतोय. रस्त्याच्या दुतर्फा बाजूला असे भगवे झेंडे, भगव्या पताका, भगव्या झालरी इथं लावलेल्या आहेत. आणि लोकांची शिवजयंती, कराडची शिवजयंती म्हणजे एक पर्वणीच असते, हो का? प्रत्येक ठिकाणी महालाचा सेट असेल किंवा काही मंदिरांचा सेट असेल, अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे इथं देखावे सादर केले जातात. कमानी मारुतीच्या मंदिराच्या शेजारी, म्हणजे कमानी मारुती, सॉरी, पांढरीचा मारी, माफ करा, पांढरीचा मारुती, पांढरीच्या मारुतीपासून शिवजयंतीची मिरवणूक आहे ती सुरुवात होते. ज्योतिर्लिंग गणेश मंडळाने इथं भव्य अशी, इथं सुबक अशी रांगोळी काढलेली आहे आणि त्या रांगोळीच्या मधोमध छत्रपतींचा हा उभा असलेला पुतळा त्यांनी इथं उभा केलेला आहे. प्रत्येक वर्षी इथं वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या काढून लोकांचं लक्ष वेधून घेतलं जातं. आता हे बघा, तोफांच्या प्रतिकृती असतील, भगवे ध्वज असतील, म्हणजे या रोडनं जाणारा प्रत्येक जण भगवामय झालाच पाहिजे. स्वागतासाठी सिंह गर्जना करणारा सिंहसुद्धा आहे. किल्ल्याच्या प्रतिकृती असतील, प्रत्येक चौकात, कोणत्याही चौकात गेला तर तुम्हाला नक्कीच कुठं ना कुठंतरी शिवजयंतीचा जो पारंपरिक शिवजयंती, जी तिथीप्रमाणे जी शिवजयंती केली जाते, त्या शिवजयंतीचा नयनरम्य देखाव तुम्हाला 100% बघायलाच मिळतो. हा आत्ता आहे कमानी मारुती मंदिराचा, कमानी मारुती मंदिर जे मंडळ आहे, कमानी मारुती मंडळ, त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेला हा सुबक देखावा. कमानी मारुती मंडळ ट्रस्ट, कराड.
म्हणजे कोणताही कार्यकर्ता इथं आला तर नतमस्तक झाल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीने इथं देखावे सादर केले जातात. अशा पद्धतीनं पूर्ण बाजारपेठ सजलेली असते. आणि ही आहे आता महिलांची रॅली. म्हणजे दुसऱ्या दिवशी जी शाही दरबार मिरवणूक असते त्या मिरवणुकीची जनजागृती करण्यासाठी पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये बघा हे असे वेगवेगळे देखावे गाड्यावरती सुद्धा केलेले आहेत. आणि या महिलांची ही जी रॅली आहे ही रॅली कराडच्या मुख्य पेठेतून बाईक रॅली निघते. शेकडो महिला यामध्ये सहभागी होत असतात. पारंपरिक वेशभूषा, डोक्यावरती भगवा फेटा आणि प्रत्येक महिलेच्या कपाळावरती चंद्रकोर, जणू स्वराज्यातल्या या रणरागिणीच आहेत. या पद्धतीनं सर्व महिला सहभागी होत असतात. आत्ता आपण आहोत पावसकर गल्ली, म्हणजे ज्यांच्या संकल्पनेतून विनायक पावसकर असतील, विक्रम पावसकर असतील, या भूमंडळीचे ठाई या पद्धतीनं इथं बघा अतिशय सुंदर मेघडंबरीमधले जे महाराज विराजमान आहेत, सिंहासनाधीश महाराजांची अतिशय सुबक अशी ही मूर्ती. म्हणजे या मूर्तीपुढं उभं राहिल्यानंतर तुमचं हात जोडल्याशिवाय आणि महाराजांच्या समोर तुम्ही नतमस्तक झाल्याशिवाय राहणारच नाही. अशा पद्धतीनं पुन्हा रॅलीचं आगमन होतं इथं. तुम्हाला रॅली पुन्हा दिसते. म्हणजे पूर्ण शहरभर या शिवजयंतीची जनजागृती केली जाते.